नमस्कार मित्रांनो, तर आपल्या महाराष्ट्र राज्यातील एका फायनान्शियल सर्वेमध्ये असं लक्षात आलं आहे की एक 30 ते 32% लोक आहेत ते आपल्या अनधिकृत गुंतवणुकीच्या साधनामध्ये गुंतवणूक करतात किंवा पैसे ठेवतात. मग हा जे डाटा आहे मित्रांनो, हा खरोखरच एकदम थक्क करणार आहे. त्याचं कारण काय की म्हणजे ज्या काही गोष्टी गव्हर्नमेंटच्या अंडर नाहीत किंवा ज्या काही साधने, जे काही ॲसेट क्लास गव्हर्नमेंटच्या अंडर नसतानाही त्यामध्ये लोक, आपली मराठी माणसं कुठेतरी गुंतवणूक करतात. मग ही गुंतवणूक करून ती त्यांच्या पैशाची कुठेतरी एवढ्या कष्टाने पूर्णपणे कमवलेल्या पैशाची रिस्क घेतात. मग ही जी काय मित्रांनो अनअवेअरनेस आहे आपल्या महाराष्ट्रात, मग ही अवेअरनेस कमी करण्यासाठी हा मी व्हिडिओ बनवलेला आहे. आणि मी ह्या विषय आज आपण BC ही जी कन्सेप्ट आहे, BC म्हणजे बचत चीट, म्हणजे ही जी कन्सेप्ट आहे ही BC कशी चालली जाते आणि ती BCतली पूर्णपणे Investment एकदम रिस्की असते, तरीसुद्धा आपली मराठी माणसं काय Investment करतात ह्या गोष्टीबद्दल आजचा व्हिडिओ मित्रांनो बघणार आहोत. तर जे काय आपल्या चॅनलवर नवीन लोक आलेले आहेत त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जे काय फायनान्शियल रिलेटेड व्हिडिओ सर्वप्रथम तुमच्यापर्यंत सहजासहजी मित्रांनो पोहोचून जातील. तर मित्रांनो, BC ही कन्सेप्ट काय असते की ही पूर्णपणे म्हणजे गव्हर्नमेंटच्या पूर्णपणे एक अनधिकृत चाललेली जी काय एक अशी बचत योजना असते की ह्याच्यावर पूर्णपणे कोणाचंही लक्ष नसतं. मग यामध्ये एक वेगवेगळ्या पद्धतीचे लोक म्हणजे एका आपल्या समाजातले एक 20, 25, 30 असे एक गटाने लोक एकत्र येतात आणि पूर्णपणे त्यांचं एक कॅल्क्युलेशन पद्धतीने वेगवेगळ्या असे एक सेम अमाऊंटमध्ये पैसे एकत्र करतात आणि ज्यांना काय पैशाची ती गरज आहे त्यांना पूर्णपणे ते पैसा दिला जातो, परंतु ते एक व्याजाच्या स्वरूपात दिला जातो. परंतु मित्रांनो, ह्या गोष्टीला कोणत्याही गव्हर्नमेंटचं रेग्युलेशन नसल्यामुळं ही एकदम सगळ्यात रिस्की गुंतवणूक आपल्यासाठी असते. परंतु आपल्या मराठी माणसाला एक नॉर्मली जे काय आपल्या महाराष्ट्रातील एक टियर 3 टियर 4 म्हणजे ज्या काही मोठमोठ्या जर टॉपच्या सिटी जर सोडल्या तर त्याच्या छोट्या छोट्या शहरामध्ये ह्या गोष्टी मित्रांनो भरपूर चालतात. मग ही BCचा जो प्रकार आहे यामध्ये Investment करण्यापेक्षा एक नॉर्मली तुम्ही जर एक Mutual fundमध्ये जर Investment स्टार्ट केली तर तुम्ही म्हणताल प्रत्येक वेळेस आपण एक Mutual fundचं समर्थन करतो, पण ॲक्च्युअल मित्रांनो ह्या गोष्टी सत्य आहेत, रिअल आहेत, हे पूर्णपणे डाटावरच मी बोलतोय. असं नाही की पूर्णपणे मी Mutual fund distributor म्हणूनच म्हणतो Mutual fundचं Investment करा, पर मग ह्या गोष्टीचा असा काही संबंध नाही मित्रांनो. मग मी जे काय आहे ते रिअल डाटा जो काही गव्हर्नमेंटकडून जो काही माझ्या माझ्या स्टडीने ज्या काही डाटा अवेलेबल होतो तो रिअल डाटा मी तुमच्यापर्यंत मांडण्याचा प्रयत्न करतोय. मग त्यामुळं मित्रांनो एक Investment जे काय आपण कष्टाने कमवलेले पैसे जे काय त्याची Investment आपण करतो ही Investment पूर्णपणे एकदम व्हॅलिड ठिकाणी आणि चांगल्या पद्धतीची आपली गुंतवणूक एकदम चांगल्या ॲसेट क्लासमध्ये गुंतवणूक झाली पाहिजे. ह्याची पूर्णपणे प्रत्येकाची म्हणजे प्रत्येकाचं स्वतःचं जे काय फायनान्शियल लाईफ आहे ह्याची जबाबदारी पूर्णपणे स्वतःवर असते. त्यामुळं तुमचं जे काय फायनान्शियल डिसिजन आहे ते पूर्णपणे तुम्ही पूर्णपणे तुम्ही त्याचा थोडा बहुत स्टडी करून आणि पूर्णपणे ट्रस्टेड ठिकाणी तुमची Investment मित्रांनो केली पाहिजे. मग अशा ज्या काही अनधिकृत गोष्टी आहेत, आता जसं आपल्या आपल्या महाराष्ट्र राज्यात किंवा आपल्या ठिकाणी एक पतसंस्था असतात की ज्या पूर्णपणे RBIच्या अंडर नसतात, त्या एक राज्य शासनाच्या त्या कोऑपरेटिव्ह सोसायटीच्या अंडर असतात. मग मी म्हणतो या पतसंस्थेमध्ये सुद्धा FD करणं ही सुद्धा कुठेतरी एकदम रिस्की Investment आपली ठरती. मग आपण एक नॅशनल बँकेचा जर FDचा रेट बघितला तर तो FDचा रेट आहे एक 7 ते 8% नॉर्मली नॅशनल बँक देते आपल्या पैशाला फिक्स डिपॉझिटला रिटर्न्स. आणि तिथंच जर तुम्ही कम्पेअर केलं पतसंस्थेला तर त्या पतसंस्था जास्त देतात, म्हणजे एक 9 ते 10% देतात. मग फक्त मित्रांनो एक 2% व्याजदर जास्त आहे पतसंस्थेला, पण because of त्या 2%मुळे आपला मराठी माणूस कुठेतरी त्या 2%मुळे एवढी मोठी पैशाची रिस्क घेतो, पूर्णपणे नॅशनल बँकेत सोडून हे करतो. मग त्याऐवजी एक तिसरा पर्याय म्हणून मित्रांनो Mutual fund ही एक गुंतवणुकीचं असं ठिकाण आहे की यामध्ये तुम्ही जर चांगलं इक्विटी फंड जर घेऊन ठेवलं आणि ती जर Long turm पेशन्सफुली जर तुम्ही Investment केली तर तुम्हाला एक 13 ते 15% Long टर्ममध्ये रिटर्न भेटू शकतात. म्हणजे एका ठिकाणी बँक येते, दुसऱ्या ठिकाणी पतसंस्था आणि तिसऱ्या ठिकाणी Mutual fund. ह्या तिन्हीमधील जर मित्रांनो कम्पेअर जर केलं तुम्ही तर एक Mutual fund एकदम बेस्ट तुम्हाला सगळ्यात रिटर्न देतो. आणि Mutual फंडचं सगळ्यात प्लस एक ॲडव्हान्टेज पॉईंट म्हणजे काय की ते पूर्णपणे गव्हर्नमेंटच्या रेग्युलेशन खाली चालतो आणि त्यामधील Investment तुमची सेफ अँड सिक्युअर. जसं की बँकमधील FDला कसं RBIचं कसं पूर्ण बँकिंग व्यवस्थेवर नियंत्रण असतं, तसं पूर्ण Mutual fund इंडस्ट्रीवर सेबीचं नियंत्रण असतं आणि त्याच्यामुळे तुमच्या पैशाला फुल शुअर सिक्युरिटी पैशाला मिळून एक तुमचे पैसे ॲज कम्पेअर टू बँक चांगल्या पद्धतीने ग्रो होतात. मग बाकी ह्या 2-3 गोष्टी तर सांगितल्या मी, बँक, पतसंस्था, Mutual fund या तिन्हीचं कम्पेअर तर केलं, पण त्यासोबत जे काय बाकीचे अदर ॲसेट क्लास म्हणजे त्याला ॲसेट क्लास म्हणता येणार नाही, ह्या कुठंतरी भविष्यातही अशा गोष्टी आपण ज्या गोष्टी इलिगली आहेत त्या गोष्टीमध्ये Investment आपण करतो आणि कुठेतरी आपणच कुठेतरी स्कॅमला आमंत्रण देतो. कारण की गुंतवणूकदार तर पैसे गुंतवतात, म्हणून तर ज्यांनी काही गुंतवणूक करून घेतली ती माणसं कुठेतरी परत स्कॅम करतात. मग त्याचं कारण स्कॅम होण्याचं मित्रांनो कारण काय आहे की तो एखाद्या म्हणजे आपल्या समजा आपल्या भागात एखादा स्कॅम होतोय पैशा पाण्याच्या बाबतीत, त्याला कारण हा फक्त स्कॅम करणारा नसतो, मग त्या स्कॅममध्ये पैसे गुंतवणारे लोक सगळ्यात महत्त्वाचे ती कारणं असतात. त्याचं कारण काय की लोकांनी पैसे कुठेतरी म्हणजे कुठल्याही गोष्टीचं व्हेरिफिकेशन न करता पैसे गुंतवलेले असतात त्या ठिकाणी, म्हणून तर त्या स्कॅम करणारा माणूस स्कॅम करू शकतो. तर आपल्याच मराठी माणसांनी आपणच जर नॉर्मली पैसे गुंतवताना जर सगळ्या गोष्टीचा जर विचार करून सगळ्या गोष्टीचा जर थोडा बहुत एक बेसिक स्टडी करून जर पैसे आपण चांगल्या ठिकाणी गुंतवलो तर स्कॅम मित्रांनो आपल्याकडे होणार नाहीत. आणि स्कॅम नाही झाले तर कुठेतरी आपल्या मराठी माणसाची Investment एकदम चांगल्या ठिकाणी एकदम म्हणजे चांगल्या ठिकाणी Investment होऊन कुठेतरी एक आपली प्रत्येकाची फायनान्शियल स्थिती वाढून आपली एक इकॉनॉमिकली आपली डेव्हलपमेंट मित्रांनो होऊ शकते. त्यामुळे तर माझा मराठीमधून मी चॅनल काढण्याचा उद्देश हाच आहे की एक कुठेतरी एक आपण मी पूर्णपणे हा जे चॅनल आहे ते आपल्या एक मराठी माणसावर म्हणजे फोकस करतोय. त्याचं कारण काय की आपल्या कुठेतरी कॅज्युअल भाषेत आपल्या लोकांना समजणं गरजेचं आहे मित्रांनो. तर चालेल. बाकी जे काही इन्व्हेस्टमेंटचा डिसिजन वगैरे आहे तो पर्सनली तुमचा असतो. त्यामुळं तुम्ही जे काय तुमचं Investment ती आपल्या सेबीचा आहे, सोच कर समज कर इन्व्हेस्ट कर, असं एक सेबीचा ही आहे, म्हणजे त्यांचा ती थंबनेल आहे की ती तसं म्हणते. त्या पद्धतीने तुम्ही मित्रांनो फायनान्शियली डिसिजन घेताना पूर्णपणे तुम्ही तुमच्या तुमच्या स्टडीवर Investment करणं गरजेचं आहे. तर पर्सनली मी एक Mutual fund distributor आहे अजित मोरे, की जे तुम्हाला चांगल्या पद्धतीचा Mutual fund guidance करू शकतो. एक चांगल्या पद्धतीचं Long turm मध्ये रिटर्न देणारं जे काय फायनान्शियल प्लॅनिंग वगैरे जे काय आहे ते पूर्णपणे मी तुम्हाला एकदम मित्रांनो फ्रीमध्ये करून देऊ शकतो. जर तुम्हाला काय इन्व्हेस्टमेंटबद्दल काय गायडन्सची काय आवश्यकता वाटल्यास तुम्ही आपल्या टीमला कनेक्ट करू शकतात. एक स्क्रीनवर नंबर देतो, त्या नंबरला कॉल करा. जरी काय काय अडचण वाटल्यास कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि येणारा व्हिडिओ कुठला टॉपिकवर बनवायचा हे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा. चालेल, thank you, धन्यवाद.